उमरीच्या पपईची मुंबई, गुजरात, दिल्ली शहरातून मागणी वाढली. उमरी येथील राजेंद्र शिंदे या तरुण शेतकऱ्याच्या पपईचा डंका मुंबईसह गुजरात, दिल्लीतही वाजतोय. या पपईनं महानगरांना वेड लावलाय. पपईची मागणी वाढली. 40 गुंठ्यात 7 लाखांचं उत्पन्न या शेतकऱ्याने घेतलंय. पारंपरिक शेतीला बगल देत सुशिक्षित राजेंद्र शिंदे हा तरुण परिवाराच्या मदतीनं शेतीत वेगवेगळे प्रयोग करतोय. त्यातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. त्यांच्यामुळे इतर शेतकरी नवनवीन प्रयोग करण्याचं धाडस करतात. 2020मध्ये कोरोनाने हाहाकार उडाला असताना अनेकांचे उद्योगधंदे गेले. या काळात अनेक तरुण शेतीच्या कामात गुंतले. शेती पारंपरिक पद्धतीनं न करता व्यवसाय म्हणून केल्यास त्यात फायदा निश्चित होतो, हा आत्मविश्वास तरुणाला आला. शेतीत मजूर मिळत नाहीत म्हणून यांत्रिक शेती झाली तरी पण कष्ट करण्याची आवड असलेले अनेक शेतकरी काहीतरी वेगळं करून इतरांसमोर आदर्श निर्माण करतात. माझा पपईचा पहिला प्रयोग यशस्वी झाला, त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. यावर्षी 1 हेक्टरमध्ये मी पपईची लागवड केली. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्टाचं फळ निश्चित मिळतं. तरुण मंडळींनी हिमतीने शेतीत प्रयोग करावेत असं त्यांनी आवाहन देखील केलं.
माझं नाव राजेंद्र बळीराम शिंदे, राहणार उमरी जहागीर, तालुका हदगाव, जिल्हा nanded आणि माझा मोबाईल नंबर 9764620542 आहे. सर, कसं झालंय, पहिली पारंपरिक शेती होती. आता पारंपरिक शेतीमध्ये आजच्या तरुणांना न पडता फळबाग शेती, पपई शेती, फुल शेती, जांब लागवड, पेरू लागवड याच्याकडे जर वळलं तर बरंच माणसाला, शेतकऱ्याला बेनिफिट होईल. आता माझी 1 एकर पपई होती, मी 15 नोव्हेंबरला लावली आणि 4 महिन्यात आमच्या पपईला फुल आलं आणि 8 महिन्यात आमचा तोडा सुरू झाला. तर एका वर्षात मी 5.5 लाख रुपयाची पपई झाली माझी आणि आणखीन मला 50,000 75,000ची पपई होते. तर मला सांगा, एका एकरमध्ये दुसऱ्या पारंपरिक पिकामध्ये न मिळता या पपईमध्ये मला चांगल्या परीचं उत्पन्न मिळालं. आणि तरुण पोराला एवढीच विनंती आहे की आपण तरुण पोरांनी इकडं तिकडं न जाता या पपई लागवड, फळ लागवड याच्याकडे वळता आपण जिव्हाळ्याची शेती केली आणि आपल्या लेकरा बाळासारखं जर आपण त्याच्याकडे लक्ष केलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला उत्पन्न मिळेल. माझ्याकडे 9 एकर शेती आहे आणि 8 एकरचं उत्पन्न एकीकडं आणि पपईचं 1 एकरचं उत्पन्न मला 6 लाखापर्यंत झालं. त्यामुळे मी त्या पपईच्या लागवडीकडे वळलो आणि आम्हाला मार्गदर्शन तिकडले वसमतचे बालाजी सवडकर यांनी आम्हाला लाभले आणि आम्ही आमच्या गावामध्ये जवळजवळ 10-15 प्लॉट आहेत. आम्ही गटशेती करतो आणि सगळ्याच्या एकमतानं आम्ही शेती करतो आणि आमच्या गावात जवळजवळ 10-20 प्लॉट आहेत आणि त्यांनाही बरंच एक पपईचं उत्पन्न मिळालं. पपईला खूप बाहेर देशात मागणी आहे. आमची गाडीचा लोड इथून न्यायची आणि कर्नाटकमध्ये पपई जायची, इकडं आंध्रामध्ये, बिदरमध्ये, गुजरातला पपई जायची. बाहेर देशात पपईला खूप मागणी आहे आणि आज रोजी पपईला भाव 25 रुपये किलो आहे आणि एका झाडाला 50 पपई धरली तर एका झाडाचा 50 किलो जर वजन तर होतेच, पण 100 किलो होते, पण कमीत कमी 50 किलो जर झालं तर आजचा 10 रुपये रेट जर राहिला, कमीत कमी 10 रुपये रेट, त्याच्यात वरच राहते. आपल्याला 6 रुपये किलो राहिले तरी परतड खाते. तर एका झाडाला 50 किलो राहिले तर 1000 झाडाचे 5 टन 25 टन माल निघते, तर त्याचे सहज 5 लाख होऊ शकतात. आणि तुम्ही पद्धतशीर जिव्हाळ्याची जर शेती केली तर त्याच्यावरही उत्पन्न जाऊ शकते. आपण घरच्या माणसाला, घरच्या कुटुंबाला, घरच्या माणसाला सगळ्याला घेतलं शेतीमध्ये तर अतिशय चांगलं होते आणि उत्पन्नही वाढू शकते. आणि पपईला जास्त खर्च नाही, आपण सगळ्यांनी केलं तर सहज उत्पन्न मिळू शकते. नाही आम्हाला कृषी आता सगळ्यांनी जीव लावून जर शेती केली तर वावर आहे तर पावर आहे. आपण जर शेती केली तर चांगल्या प्रकारचं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. कितीही तुम्ही असू द्या, पण शेवटी शेती ही कधीही न संपणारी आहे. तुम्हाला नोकरी असेल, नोकरी संपल, पण शेतकरी ही मायभूमी अशी आहे की सगळ्याला सामावून घेणारी मायभूमी आहे. आणि आपण जर शेतीला न म्हणता आजकाल कितीही जरी श्रीमंत असला आणि कितीही कर्मचारी असला तरी त्याला 4 एकर तरी शेत पाहिजे आणि शेती असलं तरच कोणी मुलगी देतात. आणि उत्पन्न असं जर काढलं तर खूप त्याच्यामध्ये माणसाला बेनिफिट मिळू शकतो. त्या शेतकऱ्यानं असं नकारार्थी न राहता सकारार्थी राहून पॉझिटिव्ह जर राहिलं आणि तुम्ही चांगल्या प्रकारे जर शेती केली तर चांगल्या प्रकारे आज शेतीचे दिवस आलेले आहेत. बरीच शेती प्लॉटिंगमध्ये गेलेली आहे, बरीच शेतीमध्ये शहरीकरण झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये शेतीला एक सोन्याचे दिवस. वर्गाला विनंती आहे की तुम्ही व्यसनाधीन न होता आपली थोडी शेती करा, चांगली करा आणि चांगल्या प्रकारे कुटुंबासहित तुम्ही उत्पन्न काढा, तुम्हाला चांगल्या प्रकारे शेती.
Loknayak news.